दिव्यांगांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात भाजपा दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग यांच्या नेतृत्वात मनपात निदर्शने करण्यात आली आहे. यावेळी दिव्यांग बांधवांच्या समस्या तात्काळ सोडवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा सरग यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. धुळे मनपातील 2023-24चा 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावा. साक्री रोड मच्छी बाजार भागात असणारे ओटे दिव्यांग बांधवांना देण्यात यावे. धुळे मनपाच्या नोंदीत दिव्यांगांना पंतप्रधान आवास योजनेद्वारे घर देण्यात यावे. धुळे मनपाच्या हद्दीतील नोंदीत दिव्यांगांना सामूहिक विम्याचा लाभ द्यावा. यांसह विविध मागण्यांसंदर्भात दिव्यांग बांधवांनी मनपाच्या आवारात निदर्शने केली आहे. याप्रसंगी भाजपा दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय सरग, कमलाकर महानोर, दिनेश वाघ, राजेश शिकलकर, सुनील ढोले, रवींद्र माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी संजय बाबा सरग, जिल्हाध्यक्ष, भाजपा दिव्यांग विकास आघाडी. आज आम्ही महापालिकेत महोदय आयुक्त साहेबांना आमच्या दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या दिव्यांग बांधवांना दरवर्षी जो 5% निधी मिळतो, त्या निधीमध्ये वाढ होण्याची सर्व दिव्यांगांची मागणी आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेरोजगार दिव्यांग आहेत शहरात, त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे किंवा त्यांना कुठंतरी जे शासकीय गाळ्या आहेत महापालिकेचे, त्या गाळ्यांमध्ये त्यांना हक्काचं गाळा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना, जे बेघर दिव्यांग आहेत, ज्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, अशा बेघर दिव्यांगांना महापालिकेच्या एखाद्या भूखंडावर दिव्यांग वसाहत निर्माण करून त्यांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही महापालिकेकडं मागणी केलेली आहे. आम्ही निवेदनाद्वारे आमच्या मागण्यांचा विचार न झाल्यास आम्ही येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन महापालिकेच्या विरोधात करू. आमचा दिव्यांग हा आर्थिक दुर्बल घटकमध्ये नोंदल्या आपला मोडला जातो. आमच्या दिव्यांगांची कोणत्याही प्रकारची आर्थिक स्थिती ही चांगल्या प्रकारची नाही आहे. दिव्यांगांना जे काही मानधन मिळतं, त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. काही दिव्यांग शारीरिक क्षमतेमुळं काही ते काम करू शकत नाही. अशा दिव्यांगांना महापालिकेने व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देणे आणि बेघर असणाऱ्या दिव्यांगांना त्यांना हक्काचं घर महापालिकेने उपलब्ध करून देणे ही आमची मुख्य मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आमच्या येणाऱ्या काळात फार मोठा लढा आम्ही लढू.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.